नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अद्वैत रूममध्ये झोपलेला असतो, परंतु त्याला भूक लागल्यामुळे झोप काही लागत नसते. तर तो पाण्याचा ग्लास बघतो तर त्यामध्ये पाणी नसते आणि विचार करतो की अंजुनी पाण्याचा ग्लाससुद्धा भरून ठेवलेला नाही, मी खाली जातो आणि काहीतरी खाऊन घेतो, भूकसुद्धा लागलेली आहे. त्यावर इकडे नैनाही राहुलला फोन करत असते, तर राहुल नैनाचा फोन बघतो, वैतागून म्हणतो की मला आता हिच्याशी नाही बोलायचे, एकतर कुणाशीच मला बोलायचे नाही. तर नैना परत फोन करते, तर रागाने फोन उचलतो आणि विचारतो की काय हवं, तुझ्या मनासारखे झाले ना आता, मग कशाला मला फोन करते? तेव्हा नैना म्हणते की राहुल यार, अरे असं का बोलतोस, आपले आत्ताच लग्न ठरले की नाही, मग आत्ता हाच आपल्या लाईफमधील गोल्डन पिरियड आहे, त्यामुळे आणि ह्याच मेमरीज आपल्याला आयुष्यभर पुरणार. तर राहुलला राग येत असतो आणि तो नैनाला म्हणतो प्लीज मला त्रास देऊ नको, मला काम आहेत, जे बोलायचे असेल ते लवकर बोल. तर नैना म्हणते की इतक्या रात्री कुणाला काम असते, मला माहिती आहे की तू सुद्धा माझाच विचार करत असशील. आणि ती राहुलला I love you बोलते आणि मी आपल्या लग्नासाठी खूप शॉपिंग केली, तू काय काय शॉपिंग केली असे विचारते. आणि मी खूप एलिगंट आणि कमाल अशी शॉपिंग केली, कारण मी आता चांदेकरांची सून होणार. तेव्हा राहुल वैतागून म्हणतो की ओके, तुझे झाले का, मग ठेवू का फोन? तेव्हा नैना म्हणते की तू मला कटवतो की काय? तेव्हा राहुल म्हणतो की नाही, मी तुला नाही कटवत, मला खरंच खूप काम आहेत, आजच मला आबांनी सांगितले की माझ्यावर खूप जबाबदारी आहे. तेव्हा नैना म्हणते की हे बघ, तू मला भरपूर वेळ द्यायला हवास, कारण मला असे कायम वाटायचे की जो माझा नवरा होणार त्याने माझ्या आजूबाजूला कायम राहायला हवे. राहुल म्हणतो की नैना मला कामं असतात आणि जर तुला तुझ्या मागे पुढे करणारा नवरा जर हवा असेल तर तू वेगळा विचार करू शकते. तर नैना म्हणते की गप रे, मस्करी करतो ना तू माझी, आणि मी आत्ता फोन ठेवते, आपण नंतर बोलूयात. म्हणून नैना फोन ठेवते आणि म्हणते की राहुल आता कितीही काही झाले तरी तुला माझ्याशीच लग्न करावे लागेल. म्हणून नैना खुश होते. तर इकडे राहुल फोन ठेवतो आणि तेवढ्यात तेथे रोहिणी येते. राहुल बडबडत असतो की खरंच काय या मुलीने वैताग दिला, म्हणून त्याला खूप टेन्शन येते. तर रोहिणी पुढे येते आणि राहुलला विचारते की काय कुणाशी बोलत होतात, त्याच मुलीशी बोलत होतात ना? तेव्हा राहुल म्हणतो की मम्मा प्लीज आत्ता नको. तर रोहिणी म्हणते की नको काय नको, हे सर्व तुझ्याचमुळे झाले, आत्ताच इतका वैतागला, आयुष्यभर काय सहन करायचं याचा विचार कर. मग आता आपण काही केले तर हे लग्न मात्र आपण थांबू शकतच नाही. केवळ तुझ्यामुळे मला मान सर्वांच्या खाली घालून राहावे लागते आणि ती सरोज वहिनी तुझ्यामुळे बोलण्याचा मला एक चान्ससुद्धा सोडत नाही. एकतरी गुण माझा घेतला असता तर हे सर्व घडलेच नसते, सर्व गुण बापाचे घेतले तर. राहुल हळूच म्हणतो तुझ्यावर गेलो ना म्हणूनच हे सर्व घडते, डॅडवर जर गेलो असतो तर आत्ता माझी लाईफ ही सॉल्टेड असती आता माझी. तर रोहिणी विचारते की काय म्हटलास? तेव्हा राहुल वैतागून म्हणतो की काही नाही, मला एक फोन करायचा, तेवढा करून येतो म्हणून राहुल फोन घेऊन बाहेर जातो. तर रोहिणी आणखीनच चिडते, बाप तसा आणि हा असा, बापाला सुद्धा आयुष्यामध्ये काही करायचेच नव्हते आणि याला सुद्धा सर्व आयते मिळते तर त्याची किंमत नाही. हे दोघे माझ्याच नशिबात कसे आले ते काय माहीत. त्यानंतर इकडे कला संगीताला फोन करते आणि नैना आणि आई तू उद्या रामनवमीच्या कार्यक्रमाला आमच्याकडे या असे आजोबांनी सांगितले म्हणून फोनवर हे सर्व सांगत असते. मी तुमची वाट बघते असे म्हणते. तर अद्वैत हा किचनमध्ये येतो आणि काहीतरी धक्का लागून खाली पडते. तर कलाला त्याचा आवाज ऐकू येतो. तेव्हा कला ही संगीताला म्हणते की आई मी उद्या भेटते म्हणून लगेच ती फोन ठेवते आणि लगेच इतक्या रात्री किचनमध्ये कोण आले असेल असा विचार करत कला ही किचनकडे येते. तर अद्वैत तेथे पेरू घेतो आणि पेरू चिरत असतो. तर त्याच्या हातातून एक फोड खाली पडते. तर कला येते आणि काय करतोस असे विचारते. तर अद्वैत म्हणतो की 5 बोटाची रांगोळी काढतो. कला म्हणते की तू नीट बोलायचे नाही असेच ठरवले का? तर अद्वैत म्हणतो की मग दिसते ना की मी काय करतो ते तुला, उगाच प्रश्न विचारायचे म्हणून विचारत असते आणि फ्रूट कापतोय. कला म्हणते की अरे पण का कापतोस, तुला भूक लागली म्हणून तू फळ कापतो का? तेव्हा अद्वैत म्हणतो की नॉर्मल माणसं भूक लागल्यानंतर फ्रूट कापतात, टाइमपास म्हणून रात्रीचे उठून फ्रूट कापत बसत नाही. तेव्हा मात्र अद्वैत वाकडे तिकडे तुकडे तो चिरत असतो. तर कला म्हणते की अरे तू असे काय चिरतोस, तुकडे जोडा बक्षीस मिळवा अशी स्पर्धा नाही, दे मी तुला कापून देते. तर अद्वैतला हसू येते आणि परत म्हणतो की काही गरज नाही, मला फक्त फळ हवीत, फळांबरोबर टोमणे नकोत, फळांनी माझे पोट भरे. कला म्हणते की नाही देणार टोमणे, फक्त फळ कापून देईल आणि असे आखीव रेखीव मस्त कापून देईल. तेव्हा अद्वैत म्हणतो की काही गरज नाही, आखीव रेखीव जरी असली तरी ती फळच आहे, पोटातच जाणार, वाकडे तिकडे कापले तरी तेच होणार. तर कला म्हणते की अरे हो, पण आपण जे काही करतो त्याला सुसूत्रता, निश्चित आकार असला तर ते बरे असते. तर अद्वैतला राग येतो आणि कसली सुसूत्रता, कसली निश्चितता, तुला कोणी विचारलेले नाही, मी माझं कापतो ना मग मी माझे खाईन. तेव्हा कला म्हणते की चांदेकर कोणीतरी जर देत असेल तर ते ॲक्सेप्ट करून घ्यावे, सगळे काही आपल्यालाच येते असे काही समज करून घेऊ नये. तेव्हा अद्वैतला आणखीन राग येतो आणि इनफ, आणि तुला माहिती आहे का तू आणि तुझी फॅमिली जगा वेगळे आहात, अगदी विचित्र. कला म्हणते की एक मिनिट, तुला जे काही बोलायचे असेल ते माझ्याबद्दल बोल, फॅमिलीबद्दल बोलायचं काही नाही. अद्वैत म्हणतो की चुकीचे बोलतो का मी काही? आणि तूच बघ की आपण इतके ठरवून त्यांच्या घरी गेलो राहुलच्या चुकीवर माफी घालण्यासाठी, चुकीबद्दल माफी मागितली आणि ती चूक निस्तरण्यासाठी लग्नाची मागणी घातली. त्यावर तुझी आई काय म्हटली की हे लग्नच नको, मग ते विचित्र नाही का? तेव्हा कला म्हणते की तू म्हणतोस पण मला सुद्धा ती गोष्ट विचित्रच वाटली, पण माझी आई असे का म्हटली असेल? तर अद्वैत म्हणतो की मला काय माहीत, तुला माहिती असायला हवे, तुझी आई आहे, ती सुद्धा तुझ्यासारखाच विचार करत असेल. तर कला म्हणते की चांदेकर उगाच काही बोलू नकोस, बरे झाले की तुम्हाला आठवण करून दिली, घरी आल्यानंतर मी विसरलेच होते. आईच्या अशा वागण्यामागे नक्की काहीतरी कारण असेल. तेव्हा अद्वैत म्हणतो की हेच सांगतो मी तुला की तुझी अख्खी फॅमिली विचित्रच आहे. आणि तेवढ्यात अद्वैतचे लक्ष नसल्यामुळे सुरीनी त्याचे बोट कापते आणि जोरात आई असे ओरडतो. तेव्हा कला म्हणते की कापले ना, मी तुला सांगत होते की कापून देते, परंतु तुला ऐकायचे नसते. आणि आपल्या पदराने अद्वैतचे ते बोट धरते. अद्वैत किती रक्त येते म्हणून ती पदराने ती बोट दाबूनच धरते. तर इकडे रोहिणी ही टेन्शनमध्ये असते आणि एक कॉल करते, मी तुम्हाला सांगितले होते ते पेपर्स मला उद्याच्या उद्या हवेत, काही झाले ते पेपर्स मला उद्या पाठवून द्या. आणि लगेच फोन कट करते. मनात चिडून म्हणते की हे सर्व अद्वैत तुझ्यामुळे आणि तुझ्या त्या बायकोमुळे झाले. तुलाच तुझ्या बायकोचा खूप पुळका आहे ना, मग तूच आता तिच्या सर्व चुकांची शिक्षा भोग. तिची सर्वात मोठी चूक म्हणजे माझ्या मुलाच्या आयुष्याचे वाटोळे केले. तिला माहितीच नाही की तिची गाठ या रोहिणीशी पडली. तर इकडे किचनमध्ये कलाही अद्वैतच्या त्या जखमेवर हळद लावते आणि अद्वैतला म्हणते की आता मी हळद दाबली, रक्त थांबेल. आणि ती आपल्या तोंडाने मस्त अशी अद्वैतच्या त्या जखमेवर फुंकर मारते. तेव्हा अद्वैतसुद्धा म्हणतो की इतके काही झालेले नाही. आणि त्याच वेळी सरोज तेथे येते आणि दोघांना एकत्र बघून सरोजला तर आणखीन राग येतो आणि ते सर्व बघून लगेच जोराने अंजूला आवाज देते. तर अंजू धावत येते. तर कला आणि अद्वैतचे लक्ष सरोजकडे जाते. अंजू विचारते की मॅडम काय झाले? तेव्हा सरोज अंजूला म्हणते की कुठे होतीस? अद्वैतला काय हवं काय नाही हे बघायला नको का तुला? आणि कलाकडे रागाने बघत म्हणते की नुसते टाइमपास करण्यासाठी येतात इकडे. तेव्हा अंजू म्हणते की माफ करा मॅडम आणि माफ करा अद्वैत साहेब, आणि तुम्हाला काही हवं होते का विचारते. तर अद्वैत म्हणतो की काही नको, मला भूक लागली होती म्हणून मी फ्रूट्स कापत होतो आणि तेवढ्यात बोट कापलं गेलं, एवढं काही नाही. तेव्हा अंजू म्हणते की मी तुम्हाला खाण्यासाठी घेऊन येते. तर अद्वैत ओके बोलून जायला निघतो. तर सरोज म्हणते की थांब अद्वैत, आणि हे काय लावले? तेव्हा कला हळूच म्हणते की हळद लावली होती. तर सरोज रागाने म्हणते ॲक्शन झाले म्हणजे. तर लगेच सरोज अद्वैतच्या हाताला धरते आणि त्याला नळाखाली हात धुण्यासाठी सांगते आणि अंजूला फर्स्ट एड बॉक्स आणण्यासाठी सांगते. अद्वैत म्हणतो की अगं आई इतके काही झाले नाही. तेवढ्यात सरोज अद्वैतच्या जखमेवर मलमपट्टी करत असते. तर तू जर जखम अशी उघडी ठेवली तर तिला इन्फेक्शन होईल आणि अद्वैतच्या बोटाला पट्टी करून देते. तर कला हे सर्व बघतच असते. तेव्हा सरोज अद्वैतला म्हणते की तू वर जा, आराम कर, तोपर्यंत अंजू तुला खाण्यासाठी काहीतरी बनवून आणून देईल. तेव्हा अद्वैत रूममध्ये निघून जातो. तर कलासुद्धा जायला निघते. तर सरोज म्हणते की तू कुठे निघालीस, तुझे नेमकं काय चालले हे मला बरोबर ओळखते. तर कला विचारते की काय झाले सरोज मॅडम? सरोज रागाने म्हणते की तुझ्यापेक्षा जास्त उन्हाळे आणि पावसाळे बघितले. तुला जर असे वाटत असेल की तू नैनाला घरात घेऊन आली म्हणजे तू जिंकलीस असे तुला वाटत असेल, परंतु तसे नाही. तुला मी माझ्या अद्वैतची बायको म्हणून कधीही मान्य करणार नाही. त्यामुळे तू त्याच्या जवळ जाण्याचा सुद्धा प्रयत्न करू नकोस आणि त्याच्या मनात सुद्धा घर करण्याचा प्रयत्न करू नकोस. आणि हे सर्व येथे म्हणजे डोक्यात बिंबून ठेवायचे असे देऊन ती अद्वैतच्या रूममध्ये दुधाचा ग्लास घेऊन जाते. तर कला विचार करते, गैरसमज आहे हा तुमचा, माझ्या मनामध्ये असा कोणताही सरोज मॅडम हेतू नाही. मी तरी काय करू, मनात माझ्याविषयी फक्त कडवटपणाच आहे. त्यानंतर इकडे सोहम हा आपल्या रूममध्ये पेंटिंग करत असतो. तर तेवढ्यात तेथे रजनी कॉफी घेऊन येते. तर सोहम म्हणतो की आई, तू अगदी माझ्या मनातलं ओळखलं आणि लगेच तू आली, म्हणजे मला कॉफीच हवी होती. तर रजनी खुश होऊन म्हणते की अरे, आईला मुलाच्या मनातील कळत असते. सोहम म्हणतो की अगं, तू माझी जगातील सर्वात सॉलिड आई आहे आणि तुझ्या हातची कॉफीसुद्धा मला प्रचंड आवडते. तेव्हा रजनी तेथे विचार करत बसते. तर इकडे संगीतासुद्धा काजलला दूध घेऊन येते आणि तिला बळजबरीने ते दूध पिण्यासाठी देते. तर लगेच काजल विचारते की आई, तुला झाले तरी काय? तर इकडे सोहमसुद्धा रजनीला विचारतो की आई, काय झाले, कसला विचार करतेस, तुला काही बोलायचे का? तर इकडे संगीता काजलला विचारते. तर इकडे रजनी सोहमला म्हणते की मला थोडेसे अस्वस्थ वाटते. तर सोहम विचारतो की आई, काय झाले, काही त्रास होतो का तुला? तेव्हा रजनी म्हणते की राहुलमुळे आत्ता घरामध्ये जे काही चालले ना त्यामुळे मला त्या विचाराने थोडीशी काळजी वाटते. बरं, मला एक वचन देशील का? तर सोहमला हसू येते. तर रजनी म्हणते की हसायला काय झाले? सोहम म्हणतो की अगं, एका हिंदी फिल्ममधील आईसारखे तुम्हाला विचारले. तर रजनी म्हणते की सोहम, तू मला वचन दे की तू माझ्यापासून कधीही काही लपवणार नाही, कुठलीही गोष्ट तू मला मोकळेपणाने सांगू शकतोस. तर इकडे संगीतासुद्धा काजलला तेच समजावते की तुझ्या नयनामुळे आपल्याला सर्वांना खूप भोगावे लागले, सोसावे लागले, त्यामुळे तू सुद्धा अशी काही वेळ येऊन देऊ नकोस. तर इकडे रजनी सोहमचा हात हातामध्ये घेऊन विचारते की तुला पुढे जाऊन कोणी आवडले तर ते सुद्धा तू मला मोकळेपणाने सांगू शकतो, आपलं नातं तेवढं घट्ट तर आहे ना? इकडे संगीतासुद्धा काजलला विचारते की अगं, तुझ्या मनात जे काही असेल ते सुद्धा तू मला मोकळेपणाने सांगत जा आणि तुझे कुणावर प्रेम वगैरे तर नाही ना? तर काजल म्हणते की अगं आई, तुला काळजी करण्याची काही गरज नाही आणि आपला आदर्श कलाताई आहे हे तर तुला चांगलेच माहिती आहे. त्यामुळे खरे बाई don't वरी, तुला आणि बाबाला जो त्रास होईल तसे आपण कधीच वागणार नाही. तर ते ऐकून संगीता खुश होते आणि संगीताचा हातात हात घेऊन प्रॉमिससुद्धा करते. तर इकडे सोहमसुद्धा रजनीला वचन देतो की आई तू काळजी करू नकोस, तू तर माझी आई नाहीच, माझी एक मस्त अशी फ्रेंडसुद्धा आहे. तुला नाही सांगणार तर मग मी कुणाला सांगणार? आता तरी मी सिंगल आहे आणि कुणाबद्दल मला सध्या काही वाटत सुद्धा नाही. आता तरी माझ्या मनामध्ये असे कोणीच नाही. ते ऐकून रजनी खुश होते आणि सोहमसुद्धा. तर इकडे संगीतासुद्धा काजलचे कौतुक करत गुणाची ग माझी काजू म्हणून मस्त अशी पापा घेते. अगोदर हे दूध संपव मग अभ्यास कर. त्यानंतर इकडे अद्वैत रूममध्ये असतो तर सरोज तिथे दूध घेऊन येते आणि अद्वैतला ते दूध देते आणि अद्वैतला म्हणते की अरे तुला भूक लागली होती, मग मला काहीतरी सांगायचे, मी तुला दिले असते खाण्यासाठी, तू त्या मुलीला कशाला सांगायचे? तेव्हा अद्वैत म्हणतो की अगं आई, तू जर उगाच चिडचिड केली तर तुला स्वतःलाच त्रास होतो. माझे महत्त्वाचे काम असते तर मी तुला सांगितले असते, अंजूला सांगितले असते आणि तशी गरज वाटली असती तर मी काकीला सुद्धा उठवले असते, पण त्या अति आगाऊला मी का सांगेल, तिचा काय संबंध? मी म्हटलं की फक्त फ्रुट्स कापायचे म्हणून मी किचनमध्ये गेलो आणि कसला तरी आवाज तिला ऐकू आला, म्हणजे म्हणून तिची रूम तिथेच आहे, लगेच ती बाहेर आली. सरोज म्हणते की नाही, इतका काही आवाज झालेला नसणार, मी तुला सांगते की ती तुझ्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवून असते, त्यामुळे तू जरा सांभाळूनच राहा. शेवटी त्या खरे बहिणी आहेत ज्या खरं कधी वागतच नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की डोंट वरी आई, मी तुला सांगतो ना, ती सहज आली होती, फ्रूट्स कापताना प्लेट पडली म्हणून त्याचा आवाज ऐकून ती आली होती. सरोज म्हणते की ठीक आहे, आवाज आली म्हणून आली, परंतु काही घडले नव्हते, मग निघून जायचे होते, नुसते तिला पुढे पुढे करायचे असते. तिच्या लुडबुडीमुळे तुला हाच हे लागले, बाकी काही नाही. तू उद्या जा आणि डॉक्टरांकडे एक इंजेक्शन घेऊन ये. तर अद्वैत म्हणतो की आई, इतके काही झालेले नाही, जखम ताजी आहे त्यामुळे जरा दुखते. तर सरोज म्हणते की अशा अशा किती आणखी जखमा आहेत की ज्या कधी बऱ्या होतील ते माहिती नाही. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई मी बरा आहे आता. तर सरोज म्हणते की तुला आणखीन एक विचारू का, आणि तुम्ही लग्न ठरवायला जात होता तेव्हा रोहिणी तुला बाजूला घेऊन गेली, ती तुला काय म्हटली? तर अद्वैत म्हणतो मी खऱ्यांच्या घरी यायला तयार आहे, त्या अगोदर माझी एक अट आहे. एक्झॅक्टली तिला काय हवं हे तिने सांगितलेले नाही. ती म्हटली की उद्या सांगेल. मी सुद्धा फार तिला डिटेल्स काही विचारले नाही, कारण त्यावेळी आम्हाला निघायची घाई होती. बघूयात उद्या कळेलच. तर सरोज म्हणते की ही पद्धत झाली की काय, रोहिणी काही मागेल आणि तो असे कसे हो म्हटला? मला या आई आणि मुलाचे काही कळतच नाही. ते चुका करतात आणि परत आपल्यालाच आटी घालतात. सर्व विचित्र आहे आणि हे सर्व माहिती असताना तू तिला हो का म्हटला? तेव्हा अद्वैत म्हणतो की आई, खऱ्यांच्या घरी बोलणी करायला जाण्याची खूप गरज होती, ते खूप महत्त्वाचे होते. आपल्या मुलाची बोलणी करायला आत्या तर असायला हवी होती ना.
म्हणून मी काही बोललो नाही आणि ती जर एकदा बोलायला सुरुवात झाली असती तर थांबली नसती, म्हणून म्हटले की कळेल उद्या. तेव्हा सरोज विचार करते की रोहिणी असे का म्हटले असेल, नक्की तिला काय हवे. तेव्हा अद्वैत म्हणतो की आई तू इतका विचार करू नकोस, जाऊन झोप आता. तेव्हा सरोज गुड नाईट करून निघून जाते. तर हा भाग येथे संपतो. तर पुढील भागामध्ये रजनी आणि कला किचनमध्ये असतात. तर तेवढ्यात तेथे अद्वैत येतो. तर रजनी म्हणते की अद्वैत, कलाला थोडा साखरेचा डबा काढून देतोस का रे? तेव्हा अद्वैत डबा काढतो. तर रजनी बाहेर जाते. तर कला म्हणते की मी डबा धरते, तू झाकण. तेव्हा अद्वैत झाकण काढत असतो आणि कला डबा ओढत असते. तेवढ्यात दोघांच्या हातातून ती साखर त्या पातेल्यात पडते. तर सरोज तेथे येते आणि रागाने म्हणते की काय चालले तुमचे. तर एक मॅडम असते तर ती येते आणि रामनवमीचा प्रसाद तयार झाला वाटतं आणि तो पण जोडीने केलेला दिसतो. तेव्हा अद्वैत आणि कला एकमेकांकडे बघू लागतात आणि सरोज मात्र रागाने हे सर्व बघत असते. तर आता पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.